समाजाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र राबणाऱ्या पोलीस दलाच्या सेवेला हातभार म्हणून लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीतर्फे सिन्नर पोलीस स्टेशन व नागरी सुरक्षा दलाला चार्जिंग टॉर्चचे वाटप करण्यात आले. समाजसेवेची ओळख असलेल्या लायन्स क्लबच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमास नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सिन्नर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे तसेच MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष बबन वाजे यांचा स्पष्ट पोलीस निरीक्षक श्री भरत जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास क्लबचे खजिनदार प्रशांत शिंदे, हेमंत नाना वाजे, मनीष गुजराती, संजय सानप, अपर्णा क्षत्रिय, डॉक्टर भरत गारे, डॉक्टर विष्णू अत्रे, डॉक्टर जितेन क्षत्रिय, पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून पोलीस दलाचा सन्मान केला. गावोगावी गल्लीबोळात शांतता व सुरक्षिततेचे रक्षण करणारे पोलीस हे समाजाचे खरे रक्षक आहेत. मात्र त्यांच्या या कामगिरीत सुविधा कमी पडतात. रात्रीच्या गस्ती दरम्यान प्रकाशाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावतो. हे लक्षात घेऊन लायन्स क्लबने पोलिसांना चार्जिंग टॉर्च देऊन त्यांच्या कार्याला हातभार लावला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनीही लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. Lions club of Sinnar city ही संस्था केवळ सामाजिक कार्यापुरती मर्यादित न राहता विविध क्षेत्रात उपयुक्त योगदान देत आली आहे. शैक्षणिक मदत, आरोग्य शिबिरे, पर्यावरण संवर्धन यासोबतच आता पोलीस दलाच्या सुविधेसाठीही हातभार लावून संस्थेने खऱ्या अर्थाने we serve या ब्रीदवाक्याची पूर्तता केली आहे. या उपक्रमामुळे नागरी सुरक्षा व पोलीस दलाचे मनोबल वृद्धिंगत होणार असून नागरिकांना सुरक्षिततेची अधिक खात्री मिळणार आहे. SN न्यूजसाठी सुजल शितोळेसह आदित्य हटकर.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रॉपर्टी ऑफिसेस अर्थात घरफोड्या आणि चोऱ्या याचं प्रमाण काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात वाढलं होतं आणि हे प्रमाण कमी करण्यासाठी प्रभारी अधिकारी सिन्नर यांनी या भागामधील तरुणांना साथ घालून त्यांना नागरी सुरक्षा दल याच्यामध्ये साधारणतः 135 लोकांचा सहभाग करून घेतलं. त्यांचं विविध स्तरावर ट्रेनिंग केलं आणि रात्रीची सुरक्षितता आणि आपल्या स्वतःची सुरक्षितता कशी ठेवायची या संदर्भातल्या प्रशिक्षणानंतर आज ते ऑफिशियली त्यांना शिट्टी, लाठी, I card, T shirts, torch इत्यादी गोष्टी ज्या नाईट पेट्रोलिंगसाठी आवश्यक असतात त्या गोष्टी त्यांना आज सन्मानाने दिल्या. त्याचबरोबर काय कर्तव्य करायचं आहे या संदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा आज करण्यात आलं. प्रत्येक टीमबरोबर आमचे पोलीस कर्मचारी हे असणार आहेत. आपापल्या हद्दीमधील घरांच्या म्हणजे मालमत्तेच्या सुरक्षेसाठी आणि शरीराच्या सुरक्षेसाठी हे रात्रंदिवस हे काम करणारं एक अतिशय तरुणांचं एक टीम या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. जोपर्यंत लोक सहभाग होत नाही तोपर्यंत शांतता निर्माण करणं अशक्य आहे. प्रत्येक गावातील तरुणांनी या संदर्भात पुढे येऊन आपल्या गावातल्या सुरक्षेसाठी पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून काम करणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यांच्या सहभागातून गाव शांत ठेवण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी मदत होऊ शकते.